नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करत आहोत ज्वारीच्या पिठापासून मेथीच्या वड्या. एकदम करायला सोप्या आणि कुरकुरीत होतात. चला तर मग ह्या नेमक्या कशा बनवायच्या त्या पाहूयात. आपण ना मेथीच्या वड्या करत आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हवी मेथी. तर मेथी ना इथं बघा मी भाजीसाठी अशी खुडून घेतली होती, पण मुलं म्हणायला लागले की आम्हाला मेथीची भाजी नको. पण मुलांना तर मेथी चारायचीच होती. मेथीचे तुम्हाला फायदे तर माहितीच असतील, त्यामुळे ह्या वड्या करत आहे. तर इथं खुडून घेतलेली मेथी ना छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची. जर तुम्ही वड्या करण्यासाठीच जर मेथी घेत असाल तर काय करायचे, जिथपर्यंत कोवळा भाग आहे तिथपर्यंत खुडून घ्यायची आणि नंतर चिरून घेऊ शकता. इथं जरा मला चिरायला त्रास होतोय, कारण का तर ही मी भाजी करण्यासाठी मेथी खुडून घेतली होती ना, म्हणून. तुम्ही जर डायरेक्ट कोवळ्या भागापासून घेऊन चिरलात तरी चालेल, पण चिरल्यानंतर धुवायची नाही, चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची. होता होईल एवढी बारीक आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची. पण मेथीच्या वड्या करणार आहोत का नाही, मग त्या व्यवस्थित कापायला याव्या म्हणून ना अशी मेथी बारीक बारीक चिरून घ्यायची. आता आपण एक छोटं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 9 इतक्या लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 इतक्या हिरव्या मिरच्या मोडून घातल्यात, 1 चमच इतकं जिरं घातलंय आणि मिक्सरला भरड असा आपण ह्याचा ठेचा करून घेणार आहोत. पाणी अजिबात वापरायचं नाही. इथं आपला हा ठेचा तयार झाला, हा आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत एका भांड्यामध्ये बघा 1 कप इतकं ज्वारीचं पीठ, अर्धा कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. मोठा रवा असेल का नाही तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता याच्यामध्ये पाव कप इतकं घरचं घट्ट दही घेतलेलं आहे. आता बघा आपण मेथी जी चिरून ठेवली होती का नाही ती 1 कप भरून घेतलेली आहे. म्हणजे जितकं ज्वारीचं पीठ तितकं तुम्हाला मेथी घ्यायची आहे बारीक चिरलेली, भरपूर अशी कोथिंबीर. आणि बघा आपण जो आता ठेचा केलेला होता का नाही तो 2 चमच इतका घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमच इतकी धना पावडर, अर्धा चमच इतके लाल तिखट, पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतका घरी केलेला गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा वापरायचा नाही तर आपण वापरणार आहोत तेलाचं मोहन. त्याच्यासाठी तडक्या पॅनमध्ये ना 2 चमचे इतकं तेल गरम करायला बाजूला ठेवलं. तोपर्यंत आपण जे बाकीचे सुके जिन्नस आहेत ना ते पिठामध्ये मिसळून घेणार आहोत. तुम्हाला दही जर ह्या वड्यांमध्ये घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण चव मात्र छान येते बरं का. किंवा ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळला तरीसुद्धा चालेल. बघा सुके जिन्नस छान असे मिसळून झाले की जे तेल गरम केलेलं होतं ना ते घालून घेणार आहोत. आता तेल गरम घातलं त्याच्यामुळे पटकन हात घालायचा नाही, चमच्यानेच असं मिसळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून ना जरा घट्टच आपण असं हे पीठ मळून घेणार आहोत. जास्त सैलसर मळायचं नाही किंवा अति जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही. आता जर तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन दुसरी कुठली पीठं ॲड करायची असतील तर ती तुम्ही इथं करू शकता. जसं की तांदळाचं पीठ वापरू शकता, त्याचबरोबर बेसनचं पीठसुद्धा वापरू शकता. बेसनच्या वड्यानी ही वडी छान चविष्ट लागेल. जर तांदळाचं पीठ वापरला तर छान कुरकुरीत ही वडी बनेल. पण बघा इतर वेळेस आपण ज्या वड्या करतो ना तर शक्यतो करून बेसनचं पीठ वापरतो आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ वापरतोच. पण आज आपण ज्वारीचं पीठ वापरून आणि कुरकुरीतपणासाठी रवा वापरून ह्या वड्या करणार आहोत, त्याच्यामुळे मी बाकीचे दुसरे पीठ मी वापरले नाहीत. बघा छान असं हे पीठ मळून झालं, त्याचा एक गोळा करून ठेवलेला आहे. एक 5 ते 7 मिनिटं आपण तसंच ठेवणार आहोत, कारण त्याच्यामध्ये रवा जो वापरला ना तो फुलेल म्हणून.
आता बघा ही आपण चाळण घेणार आहोत वड्या उकडण्यासाठी, त्याच्यासाठी चाळणीला तेल लावून घ्यायचं. आता बघा जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ना ते सुद्धा छान प्रकारे इथं भिजलेलं आहे. जास्त वेळ सुद्धा हे पीठ भिजत ठेवायचं नाही, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे ना हे सैलसर म्हणजे पातळ हे पीठ होतं, त्याच्यामुळे 5 मिनिटं इतकंच भिजत ठेवा. आता काय करायचं, हाताला तेल लावायचं आहे आणि ह्यांचे आपण रोल करून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे ना हे मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही म्हणून. बघा तुम्हाला कितपत जाडीचा कितपत पातळ हवा असे रोल करू शकता. आता घेतलेले आपण प्रमाण जे होतं त्याच्यामध्ये ना 2च इतके हे रोल तयार झालेले आहे. छान प्रकारे दोन्ही रोल इथं दोन्ही रोलच्या मध्ये जरा गॅप ठेवायचे आणि असे इथं रोल ठेवलेले आहेत. आता आपण हे रोल ना वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी बघा गॅसवरती ना कढईमध्ये पाणी अगोदर सुकायला ठेवलं होतं. लिंबाची फोड टाकली म्हणजे आपली कढई काळी होणार नाही. आता ही चाळण कढईवरती बरोबर बसते, नेऊन ठेवायची. वरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायच्या. आता 10 मिनिटं झाल्यानंतर बघा सुरी घालून असं चेक करायचं. सुरी इथं आपली क्लीन येते म्हणजे आपल्या ह्या वड्यानं वाफवून झाल्यात असं समजायचं. बघा दोन्ही रोलमध्ये इथं मी सुरी घालून चेक केलं. आता ही चाळण आहे ना आपण खाली काढून घेऊयात. आता हे रोल आपले ना थंड झाल्यानंतरच आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत, नाहीतर मध्येतनं तुटण्याची शक्यता असते म्हणून. आपण ज्वारीचं पीठ वापरलं ना त्याच्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो, चवीला देखील फार छान लागतात. अगदी मधुमेहाचे आपल्या घरामधील पेशंट असतील ना ते सुद्धा आवडीने ह्या वड्या खाऊ शकतील. आणि ह्या वड्या पौष्टिक तर आहेतच आहेत. याच्यामध्ये आपण मेथीचा वापर केला. आता मेथीच्या ऐवजी तुम्ही पालक चिरून पालकच्या सुद्धा वड्या करू शकता. आपण वड्या कशा कापतो, अळूचे रोल वगैरे तसे आपण कापून घेणार आहोत. बघा आयत्या वेळेला ना ह्या वड्या होतात. रोल मात्र थंड झाल्यानंतरच कापायचे आहेत बरं का, गरम असताना जर कापायला गेलात ना तर मध्येतनं तुटले जातात म्हणून. आता छान प्रकारे इथं दोन्ही रोल ना मी कापून घेतलेत. आता छान इथं मोठ्या मोठ्या ह्या ज्या वड्या आहेत ना त्या मी तळून घेणार आहे. आणि आता बरेच जण बघा तेलकट किंवा ऑइली जास्त खात नाहीत, त्यांच्यासाठी तुम्हाला आणखीन एक पदार्थ दाखवणार आहे. त्याच्यासाठी ना आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या आपल्याला अशा मधीतनं चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजेच की ह्या वड्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथं ज्या वड्या मी तळणार आहेत त्या एका डिशमध्ये काढून बाजूला ठेवल्यात आणि इथं तुकडेसुद्धा जे आहेत ना ते सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ह्याला आपण फोडणी देणार आहोत. तर ना मी ह्या छोट्या वड्यांमधलं ना एका वडीचे 2 तुकडे केलेत, अगदी तुम्ही 4 तुकडे केलात ना तरीसुद्धा चालेल. आता ज्या मी मोठ्या मोठ्या वड्या ठेवल्या होत्या ना त्या जर आम्ही फ्राय करून घेणार आहे. त्याच्यासाठी इथं पॅनमध्ये साधारण 4 चमचे इतकंच तेल घातलेलं आहे आणि आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या ह्या तेलावरती छान अशा तळून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय करून घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा अशा शॅलो फ्राय करून घेतलात तरी चालेल, म्हणजे आपण भजी वगैरे कसे तळून काढतो तशा ह्या वड्या तळून काढलात तरी चालेल, पण त्या तेलकट होतात, त्याच्यामुळे कमीत कमी तेलामध्ये इथं आपल्या अशा ह्या वड्या एकदम कुरकुरीत तळून होतात. शिवाय इथं तेल कमी वापरलेलंच आहे, पण बरेच जण ह्याच्यापेक्षा सुद्धा कमी तेलाचं खातात किंवा तेलकट अजिबात आवडत नाही, त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला पुढे आणखीन एक ट्रिक सांगते. मात्र मध्यम ठेवायचा. ह्या वड्यांना लालसर सोनेरी रंग आला एका बाजूने की वड्या अशा आपण पलटी करून घेणार आहोत. गॅस मध्यम का ठेवायचा म्हणजे छान कुरकुरीत ह्या वड्या होतात. फास्ट गॅसवरती तळलात तर त्याला रंग लगेच येईल, पण त्या कुरकुरीत होणार नाहीत म्हणून.
आता बघा छान लालसर रंग आलेला आहे. दोन्ही बाजूने ह्या वड्या छान अशा फ्राय करून घेतल्या. आता आपण ह्या फ्राय झालेल्या वड्या काढून घेऊया. बघा जरी तुम्हाला ह्या तळून घ्यायच्या नसतील ना किंवा फोडणी देऊन घ्यायच्या नसतील, तुम्ही अगदी वाफवल्यानंतर कापून डाळ भात किंवा अशाच जरी वड्या खाल्लात ना तरीसुद्धा खायला छान लागतात, कारण आपण त्या ऑलरेडी वाफवून घेतलेल्या असतातच. बघा इथं छान ह्या फ्राय झाल्या आहे की आपण एका डिशमध्ये ह्या फ्राय झालेल्या वड्या काढून घेतल्यात. आता त्याच पॅनमध्ये ना साधारण 1 चमचभर इतकंच तेल घातलंय, पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे, अर्धा चमच इतके तीळ, काही कढीपत्त्याची पानं घातली. साधारण अर्धा मिनिट ही फोडणी ना आपण परतून घेऊयात. फोडणी आपली छान तडतड उडायला लागली की आपण बघा वड्यांचे जे तुकडे केले होते ना ते संपूर्ण घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे हे सुद्धा फ्राय करून घेऊयात. बघा तुम्हाला म्हटलं होतं ना बरेच जण तेलकट खात नाहीत, असे फोडणी देऊन ना ह्या वड्या खाऊ शकता.
तुम्ही
अगदी तुम्ही संध्याकाळी ह्या वड्या करून ठेवल्यात आणि सकाळी नाश्त्याला अशा फ्राय करून खाल्लात ना तरीसुद्धा अतिउत्तम आहे. पौष्टिक ह्या वड्या आहेत, ह्याच्या ज्वारीच्या पिठाचा आपण वापर केला, शिवाय मेथी वापरलेली आहे, त्याच्यामुळे छान चविष्ट ह्या वड्या लागतात बरं का. आता बघा हे सुद्धा ना साधारण एक 1.5 ते 2 मिनटं ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला मध्यम आचेवरती, म्हणजे ना छान चविष्ट लागतात. वरून थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि हे तर आपले हे तुकडे सुद्धा छान फ्राय झालेत. आता हे सुद्धा खाली एका डिशमध्ये काढून घेऊयात. बघा ज्या आपल्या ज्या वड्या होत्या त्या दिसायला किती सुंदर दिसत आहेत. छान पातळ कापल्यामुळे ना त्या लगेच तळल्या गेलेल्या आहेत आणि छान कुरकुरीत होतात. म्हणजे अशा पातळ वड्या कापून तळल्या ना तळायला सुद्धा वेळ लागत नाही. आता बघा बरेच जणांना तुम्ही जर ही वडी खायला दिली तर आश्चर्यच करतील बरं का, मेथीची वडी पण खायला म्हणाल तर एक नंबर लागते. खरंच मी सांगते ना, म्हणून नक्की ट्राय करून बघा. जेवणाच्या ताटामध्ये जर अशी वडी असेल तर कोणाला आवडणार नाही हो. नेहमीचेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल, तोंडाला चव नसेल तर नक्कीच ह्या वड्या करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा ह्या वड्या तुम्हाला आवडल्या का. आता तुम्ही वरून तर बघितलात, आता आवाज ऐका, म्हणजे एकदम कुरकुरीत झालेले आहेत, खुसखुशीत बघू शकता. ह्या वड्या तळण्यासाठी मी अगदी 4 चमचे तेल घातलं असेल ना, तुम्ही 2 चमचे तेलामध्ये सुद्धा ह्या वड्या तळून घेऊ शकता. आणि बघा हे जे आपल्या वड्यांचे तुकडे होते ना ते सुद्धा फ्राय करून घेतलेले, हे सुद्धा खायला खूप छान लागतात. पण जर आपण ह्याला फोडणी दिल्यामुळे ना ह्या वड्या कुरकुरीत होत नाहीत, जरा नरम राहतात, पण खायला चविष्ट मात्र खूप लागतात बरं का.
सांगू का, मेथीची भाजी करते म्हटलं तर मुलं नको नको म्हणले, पण ज्यावेळेस मी ह्या वड्या करून बाजूला होते नाही तोपर्यंत खाऊन फस्त केल्या बरं का.
मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा ह्या पौष्टिक वड्या नक्कीच करून पाहतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.